तर तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाका, काय कोणत्या केसेस टाकायच्या, कारण सर्वसामान्य जनतेसाठी लढत असताना हे सर्व प्रयोग करून टाकतात.
शिवप्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष राहुलजी ढेंबरे पाटील आपलं.
खऱ्या अर्थानं पुणे नाशिक रेल्वे आपल्या हातातून गेलेली आहे. कुठंतरी आपली आजची ही राजकीय व्यवस्था ठराविक धनदांगड्यांच्या दावणीला बांधलेली आहे काय? जे काही आपल्या मूलभूत गरजांसाठी आपल्याला लढावं लागतं, हाही अन्याय अत्याचारच आहे. आणि हे राज्यकर्ते आपल्या संपूर्ण देशातील जनतेला फक्त गोल गोल फिरवायचं काम करत आहे.
यानंतर या ठिकाणी आपलं मत आणि मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी शिवप्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष राहुलजी ढेंबरे पाटील आपलं या ठिकाणी मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा त्रिवार मुजरा. आज या ठिकाणी विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून 2021 पासून आपल्या सर्वांच्या हक्काच्या रेल्वेचा लढा आदरणीय इंजिनियर संतोषदादा फापाळे असतील आणि त्यांची संपूर्ण टीम जी लढत आहे, खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी शेतकरी बांधव असतील, विद्यार्थी असतील, आपल्या प्रत्येक कुटुंबातील एक मुलगा कमीत कमी पुणे, नाशिक, चाकण या ठिकाणी कामानिमित्त बाहेर आहे. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस ही रेल्वे होईल त्यावेळेस या भागातील शेतकरी असेल, आमचे विद्यार्थी मित्र असतील, उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून बाहेरगावी असणारे आमचे तरुण बंधू भगिनी असतील, यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि खऱ्या अर्थानं भारत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना आजही आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा आणि दळणवळणाच्या गोष्टींसाठी रस्त्यावर उतरावं लागतं, ही खऱ्या अर्थानं मी शोकांतिका म्हणेल. कारण समाजकार्य करत असताना जेव्हा आपण लोकप्रतिनिधींकडे जातो, मंत्री महोदयांपर्यंत जातो, हे कुठंतरी आपल्या सामाजिक मागण्यांना दडपण्याचा, ग्राह्य धरण्याचा प्रयत्न केला जातो. कारण लोकशाहीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली, त्यामध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी त्या व्यक्तीलाही एकाच मताचा अधिकार आहे आणि खऱ्या अर्थानं कोट्याधीश असणाऱ्या माणसालाही एकाच मताचा अधिकार आहे. पण कुठंतरी आपली आजची ही राजकीय व्यवस्था ठराविक धनदांगड्यांच्या दावणीला बांधलेली आहे काय, असा प्रश्न वेळोवेळी पडतो. कारण ज्यावेळेस सर्वांगीण विकासाचा मुद्दा उपस्थित होतो त्यावेळेस आपल्या शेतकरी बांधवांचा, सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून राज्यकारभार करणं गरजेचं असताना खऱ्या अर्थानं जगालाही हेवा वाटेल असं अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांनी आपल्याला आईवडिलांच्या स्वप्नातील स्वराज्य दिलं. ही खऱ्या अर्थानं क्रांतीची सुरुवात म्हणावी लागेल. मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन जी काही लढाई छत्रपती शिवरायांनी लढली ती कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नव्हती, तर अन्याय अत्याचाराच्या विरोधात होती. आणि आज आपल्यावर जे काही आपल्या मूलभूत गरजांसाठी आपल्याला लढावं लागतं हाही अन्याय अत्याचारच आहे, हे मी या निमित्तानं परखडपणे सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं पुणे नाशिक रेल्वे आपल्या हातातून गेलेली आहे आज रोजी तरी, असं बोलताना कुठंतरी खेद वाटतो. खऱ्या अर्थानं बाळ रडत असताना तो काहीतरी आपल्याकडे मागणी करतोय ना आपण त्याला चॉकलेट लॉलीपॉप देतोय, अशा पद्धतीने हे राज्यकर्ते आपल्या संपूर्ण देशातील जनतेला फक्त गोल गोल फिरवायचं काम करत आहे, हे या निमित्ताने सांगताना खेद वाटतोय. कारण खऱ्या अर्थानं कुठंतरी आपण एखाद्या कापड दुकानात गेलो, आपली जी काही चप्पल आहे, बूट आहे, शर्ट आहे, पॅन्ट आहे, ही ज्यावेळेस आपल्याकडे पूर्ण असेल त्यावेळेसच माणूस परिपक्व आहे. हे खऱ्या अर्थानं हे जे काही यांनी पुणेपासून पुणतांबा म्हणजे आपल्या जुन्या लोकांना ही पूर्ण कल्पना होती या राज्यकर्त्यांची, म्हणूनच पुण्यावरून पुणतांबा ही म्हण जनमानसांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि ती आज ह्या राज्यकर्त्यांनी आपल्या डोळ्यात धुळपेक करून खरी केली असं म्हणावं लागेल. आणि एवढं सगळं होत असताना आपली सर्वसामान्य जनता जर आज निद्रिस्त आणि झोपेचं सोंग घेत असेल तर आपल्या इथून मागच्याही पिढ्या गेल्यात आणि इथून पुढच्या ज्या काही पिढ्या आहेत ह्या आपल्याला येणाऱ्या काळात कधी माफ करणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून येत्या 12 जानेवारी रोजी बोटा या ठिकाणी होत असलेला रास्ता रोको हा फक्त बोटा स्टेशन व्हावं यासाठी नाही, तर खऱ्या अर्थानं आपले लोकप्रतिनिधी म्हणतात कुठं चाकण बंद करू, आळेफाटा बंद करू, गारगाव बंद करू, संगमनेर बंद करू, कुठं सिन्नर बंद करू. माझी या माध्यमातून सर्व लोकप्रतिनिधी, त्यामध्ये आजी माजी लोकप्रतिनिधी असतील, मंत्री महोदय असतील, यांना कळकळीची विनंती राहील की खऱ्या अर्थानं 12 जानेवारी हा रास्ता रोकोचं नियोजन गेल्या 6 महिन्यापासून चालू आहे, पण प्रशासकीय लेवलला याची कुठली दखल घेतली जात नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं शेतामध्ये पाखरं पाखरांना घाबरवण्यासाठी आमचा बळीराजा बुजगावून उभं करतो, असे लोकप्रतिनिधी आणि मंत्री महोदय काम करत आहेत, हा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण यांनी यांच्या कोट्यवधी रुपये खर्च करतात आपल्या जनतेचे, यांना सर्व सुविधा मिळते. हा प्रकल्प होत असताना मी विकास क्रांती सेना असेल, राजगुरुनगर, आंबेगाव, जुन्नर, संगमनेर, अकोले, सिन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेच्या वतीनं केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव साहेब यांना विनंती करतो, 12 जानेवारी वेळ आहे, तुमचं प्रोटोकॉल प्रमाणे तुम्ही व्यस्त शेड्यूल असणारच आहे, पण तमाम मायबाप जनतेच्या वतीनं एक वेळ आमच्या या भागात या, आमच्या या भागाला खऱ्या अर्थानं भागाच्या सर्वांगीण विकासासाठी रेल्वेची किती नितांत गरज आहे आमच्या सर्व सामान्य शेतकऱ्याच्या पोराला विचारा, आमच्या शेतकऱ्याला विचारा, आमच्या बाहेरगावी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याला विचारा, बाहेरगावी उद्योग व्यवसाय करत असणाऱ्या नोकरीच्या माध्यमातून बाहेरगावी असणाऱ्या आमच्या तरुणांना या रेल्वेच्या प्रश्नाबाबत किती खऱ्या अर्थानं नितांत आवश्यकता आहे. त्यावेळेस तुम्हाला खऱ्या अर्थानं ही भावना तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि खऱ्या अर्थानं मी या आजच्या नियोजन बैठकीच्या माध्यमातून प्रशासनाला एक विनंती करल, 12 जानेवारी मी म्हणन जेल भरो आंदोलन नंतर नको, 12 जानेवारी 1, 2, 3 तासासाठी नाही तर संपूर्ण दिवसभरासाठी देशभरातील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सांगू इच्छितो, आम्हाला माहित आहे आम्ही रस्त्यावर उतरल्यानंतर आपल्याच सर्वसामान्यांचीच हाल होते. एक दिवसासाठी तुमचं काय नियोजन असेल आम्हाला माहित नाही. आजच्या माध्यमातून मी आवाहन करतो, तुमचं 12 जानेवारीचं नियोजन पुणे नाशिक रेल्वे साठी आम्ही आंदोलन करत असताना संपूर्ण दिवसभरासाठी बंद करणार याच ध्येयाने रस्त्यावर उतरणार आहे. हवे तर तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाका, काय कोणत्या केसेस टाकायच्या, कारण सर्वसामान्य जनतेसाठी लढत असताना हे सर्व प्रयोग करून टाकतात. कुठं याला अडवता येईल, कुठं याला अडचणीत आणता येईल. आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी लढत असताना खऱ्या अर्थानं जीव मुठीत धरून आणि खऱ्या अर्थानं भगतगुरु भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या विचारांचा आणि संस्कारांचा आणि छत्रपती शिवरायांचा क्रांतिकारी विचारांचा वारसा घेऊन लढत असताना खऱ्या अर्थानं 12 जानेवारीचा लढा आपल्याला तीव्र करावा लागेल. आणि ह्या माध्यमातून सांगू इच्छितो, संतोष भाऊ असतील, सतीश भाऊ असतील आणि विकास क्रांती सेना बोटा येथे रेल्वे स्थानक व्हावा यासाठी नाही तर 12 जानेवारीचा लढा आपल्याला एवढा तीव्र करायचा आहे. यांनी जे काही वळण घेतलंय ना, हे वळण एका रात्रीत काही करू शकतात. आमची मागणी हीच आहे, सतीश भाऊंनी पण सांगितलं, हा ठीक आहे ना, तुम्ही तुमच्या याच्यानुसार 10-12 किलोमीटर अलीकडं पलीकडं स्टेशन घ्या, आमची हरकत नाही, पण हा पुणा नाशिक रेल्वे प्रकल्प खऱ्या अर्थानं जुन्नर, आंबेगाव, सिन्नर, अकोले या संगमनेर या पट्ट्यातूनच झाला पाहिजे, हीच आमची अंतिम मागणी असेल आणि तोपर्यंत आमचा लढा हा चालू राहील. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.